आमचे मोठे बंधू शिवाजीराव कर्डिलेजी आमच्यातनं निघून गेले. एक मोठा आघात हा आमच्या सर्वांच्या परिवारावर आहे. हा केवळ कर्डिले परिवारावर आघात नाही आहे, तर माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यावर एक दुःखाचा डोंगर आमच्यावर आहे. कारण शिवाजी कर्डिलेजींनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला खूप प्रेम दिलं आहे. मागच्या 21 वर्षाच्या माझ्या पारिवारिक संबंधामध्ये, माझ्या सुखदुःखामध्ये, माझ्या परिवाराच्या सुखदुःखामध्ये शिवाजीराव कर्डिलेजी नेहमीच उभे राहिले आहेत. आणि असंख्य मोठा एक वर्ग या राज्यातला शिवाजीरावांनी आपल्या पाठीशी घेतला, आपल्या खांद्यावर घेतला आणि आज एक मोठं नुकसान आमच्या सर्वांचं झालं आहे. पर्यायाने परिवाराचं झालंच आहे, पण या मतदारसंघातल्या, या जिल्ह्यातल्या जनतेचंही मोठं नुकसान आहे. कारण शिवाजी कर्डिलेजींनी संपूर्ण आयुष्य हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता एक संघर्ष योद्धा म्हणून किती वाईट प्रसंग आले तरी अत्यंत धाडसाने, एक धाडसी व्यक्ती कसा असावा तो शिवाजीराव कर्डिलेसारखा असावा, असं व्यक्तिमत्व आज आम्हाला सोडून गेलं आहे. आणि त्यामुळं त्यांना श्रद्धांजली व्यक्त करताना प्रचंड दुःख होत आहे. पण आता त्यांचे जे स्वप्न आहे पुढचे, काही गोष्टी त्यांनी मलाही बोलून दाखवल्या होत्या की त्यांच्या जीवनात त्यांना काय करायचं आहे, ते त्यांचे स्वप्न मलाही माहिती आहे, अक्षयलाही माहिती आहे, परिवारालाही माहिती आहे. त्यांच्या जीवनातले जे काही उर्वरित विषय आहेत ते पूर्ण करणे ही आता आमची जबाबदारी आहे. निश्चितपणे त्यांना श्रद्धांजली देताना आम्ही त्यांच्या स्वप्नाला पूर्ती देऊ, त्यांची स्वप्नपूर्ती करू, एवढंच आता आमच्या हाती आहे.
राजकीय काय घ्यायचं?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.